नमो बुद्धाय, जय भीम. पिंपळपान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी गेल्या वर्षी भीम पाळणा 2024 टाकला होता. त्याला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. याही वर्षी एक नवीन भीम पाळणा मी घेऊन येत आहे, तो असा. सन 1891 साली तारीख 14 एप्रिल आली. महूची माती पावन झाली, जो बाळा जो रे जो. महूची माती पावन झाली, जो बाळा जो रे जो. सोमवार पहा दिवस आला, भीमाबाईचा गर्भ वाढला. भीम नावाने पुत्र जन्मला, जो बाळा जो रे जो. भीम नावाने पुत्र जन्मला, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी आत्या मीराही साऱ्या जणांना मिठाई वाटी. जन्मोजन्मीची ही ग पुण्याई, जो बाळा जो रे जो. जन्मोजन्मीची ही ग पुण्याई, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी रामजी पिता, माता भीमाई हर्षून जाई. जगात त्याचे नाव हे होई, जो बाळा जो रे जो. जगात त्याचे नाव हे होई, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी 10 भाषेचे ज्ञान घेऊनी सपकाळ कुळाचा उद्धार करी, जो बाळा जो रे जो. सपकाळ कुळाचा उद्धार करी, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी ज्ञान पाहुनी जग हे सारे चकित होई. लंडनच्या विद्यापीठातून DSc होई, जो बाळा जो रे जो. लंडनच्या विद्यापीठातून DSc होई, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी परदेशी जाऊनी 32 डिग्र्या घेऊनी महाविद्वान होई, जो बाळा जो रे जो. 32 डिग्र्या घेऊनी महाविद्वान होई, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सत्याग्रह तो करुनी चवदार तळे काळाराम मंदिर हक्क मिळवूनी देई, जो बाळा जो रे जो. चवदार तळे काळाराम मंदिर हक्क मिळवूनी देई, जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी मनुस्मृतीचे दहन करुनी रूढी परंपराची होळी तो करी जो बाळा जो रे जो. रूढी परंपराची होळी तो करी जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी मीरा त्याही कायदेमंत्रीपदी भिवाला पाही. कोलंबिया विद्यापीठातून PhD होई जो बाळा जो रे जो. कोलंबिया विद्यापीठातून PhD होई जो बाळा जो रे जो. 10व्या दिवशी भारताला एकसंघ करुनी समानतेचा हक्क देऊनी राज्यघटना ती ठेवली लिहुनी जो बाळा जो रे जो. राज्यघटना ती ठेवली लिहुनी जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी येवले मुक्कामी धर्मांतराची घोषणा करी. नागपूर येथे दीक्षा तो घेई जो बाळा जो रे जो. नागपूर येथे दीक्षा तो घेई जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी 9 कोटीचा राजा भीमराव माझा कोटी कुळाचा उद्धार करी जो बाळा जो रे जो. कोटी कुळाचा उद्धार करी जो बाळा जो रे जो. कोटी कुळाचा उद्धार करी जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो.